सो हॅलो पब्लिक, जय शिवराय, जय शंभूराजे. बऱ्याच दिवसात आपला ब्लॉग पडला नव्हता, तर आपण असं स्पेशल ठिकाणी स्पेशल व्यक्तीसाठी चाललोय. तर चला मस्त एन्जॉय करू. आपली गँग, चलो चलो. तर आपली गँग रेडी आहे. बिन डोळ्याचा चष्मा घालून बसलेले आहे. शनी, सूरज, पवनभाई जगदाळे आणि मी स्वतः Kiran shelake, it's kiru. तर चलो पब्लिक, आगे जाएंगे. <laughs> फिर से देखो, हाँ, फिर से भाई को फिर से देखना मांगते.
अरे झूम नाही होत.
नहीं नहीं, अपन पीछे बैठेंगे अभी आज के दिन, तू आगे बैठ ले ले.
आता रात्रीचे किती वाजले रे?
किती वाजले रे?
जरा 2:24 झालेत.
2:30.
आणि गाडी या साईडनं त्या साईडला फोर व्हीलर ऍक्सिडेंट जिंदाबाद झालेला होता.
आणि आपण 2 वाजता थांबलो रे, अर्धा तास गेला आपला इथं.
डायरेक्ट काय म्हणतात त्याला.
तर जरा थांबलो, थोडी रेस्ट घेतली त्यांची, थोडी मदत केली. 1.5-2 तास इथं वाया गेले, पण मदत झाली. त्यामुळे आता रिलॅक्स एकदम एकदम साईडला बसून आम्ही त्याच जोमात चाललोय.
आणि
आमची बी गाडी हवेत उड्याच्या हिशोबानं.
हा, आणि आता आमची स्पीड पण स्लो झाली जरा,
हा, ऑटोमॅटिक आमच्या गाडीची स्पीड स्लो झालेली आहे.
आणि आता झोप पण उडली तशी.
पवन भाऊ 60 वर चाललाय आज आमच्या. आता एवढ्या उशीर 110 वर होते.
110 डायरेक्ट 60.
डायरेक्ट 50 न कमी शांत, 50-55 शांत डायरेक्ट.
55 100.
काय म्हणते त्याला, साईडला असतं
कशाला डिवायडर
डिवायडरच्या त्याच्यामधनच घातली ती गाडी त्यांनी डायरेक्ट अशी.
आणि चाललं ओव्हरटेक करताना झाला असल, दाबली तर असेलच, नसल तर मग ह्याला झोप लागली.
अरे ते ओव्हरटेक करताना झालं ना एखादं, दाबली त्या ट्रकवाल्याने इकडं.
अरे ते स्वतः म्हणला ना झोपेत झाल्या म्हणून.
हा, ते झोप लागले, झोप लागल्यामुळे
झोपलं झाली त्याला, झोपलंय महत्वाची
ती गेली असती ना.
दोघं होती त्यांच्यासोबत.
असते बरोबर.
तेव्हा आता की स्वतः बघितलं ना.
तर जाऊन दे, कोणाला काही लागलं नाही होय, ते महत्वाची गोष्ट आहे.
ते दोघं नवरा बायको आणि ते पोरग होत, पोरग जाड, ते तब्येतीनं होतं, मंद होत.
ते पोरगं होतं ते जाड ते. हा हा, ते कळलं की मला ते.
ते पाहुण्याचा भाग म्हणजे मंद होत ते.
शिकलेले असेच राहते.
तर जाऊ दे, मदत केला तर काहीतरी जरा बरं वाटतंय.
हा नाही झाली मदत झाली सगळ्यांची मस्तपैकी, भाऊ खुश झाले. मग आम्ही निघलो तिथनं, त्यांना सोडलं, म्हणलं सुखरूप जावा तुम्ही आता पद्धतशीर. आम्ही बी सुखरूप जातो आता दमादमानं.
काही गाड्या थांबवल्या होत्या आम्ही, ट्रक बिक सगळ्यांना.
टरक जाम सगळा जिकडं तिकडं.
एकदम असं जोर.
अरे त्यो अंगावर आलाय पार, हात केलाय शान्या काय.
अरे बाबा, अंगावर येऊन थांबला होता डायरेक्ट.
आता म्हणलं <laughs>
म्हणलं घालतोय अंगावर. नाही नाही, तिथं रिक्स होतं ते, एकदम असे टर्निंगला गाडी होती ती.
टर्निंगला आहे आणि थांबत नव्हत्या, जोमात येत होत्या गाड्या.
जोमा द्यायची मला गाड्या डायरेक्ट अंगावर. तेच की.
आणि संध्याकाळचं पकडतात स्पीड त्यांनी, कारण रनिंग काटायचं असतं, दिवसा सिटीत घुसू देत नाहीत त्यांना.
पकड. तेच विषय असतो.
त्यामुळे नाईटला हे लय दाबत जातात. एखादी असली बारकी फोर व्हीलर गावली ना, एखादी बारकी फोर व्हीलर गावली की अशी दाबून घेऊन जातात लगेच.
आर्मी वाला होता किरण्या.
काय म्हणला? तर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलोय. मस्तपैकी चहा वगैरे घेऊ. ए मला कटिंग घे शन्या, होय. <laughs>
घे बरं खरं.
तर संभाजीनगरमध्ये आलोय आणि भाऊ चहा कुरकुर पाणी बिणी मस्त. सुरजा
टाकल्यावर घेणार एक थोडं.
हा छापडी स्ट्रिंग प्यायलाय.
छापडी.
अहो स्ट्रिंग घेतले की छापडी छापडी ऐका येतं आम्हाला, आणि यो फक्त छापडी स्ट्रिंगच पितो. याला म्हणून मी कुठं नेत नाही, अजिबात नेणार नाही इथनं पुढं. या चल टीम मधनं रिप्लेसमेंट बघावं लागते प्लेअरची.
चला.
चलो सनी भाई हो गया आपका?
हो का?
चलो ब्रो चलते घूमने. बघा.
आणि.
Good morning, morning public. आणि जे आपले व्ह्युअर्स नवीन आहेत सगळे, त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि इन्स्टाची आपली ID it's kiru नावानं सर्च करा किंवा मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. तर सगळ्यांनी जाऊन लवकर इन्स्टाला पण फॉलो करा. आत्ता कंटिन्यू ब्लॉग आपले येत राहणार आहेत, कारण दिवस मोसम थंडीचा चालू झाला आणि थंडीचा मोसम म्हणला की आमचा फिरण्याचे दिवस असतात एकदम मस्त एन्जॉय करत. तर ब्लॉग हे कंटिन्यू पडणार आहेत आता. और हमें अभी इधर जाल के बहुत ठंड लग रही है.
जाळ की आहे जाळ.
जाळ पेटवून दिले सगळं.
पेट्रोल पंप शेजारीच आहे.
पेट्रोल पंप इथं आहे आणि इथं जाळ केलाय आम्ही मस्त पैकी. मोठा लट भाऊला झोपेतनं उठवून बाहेर आणला पापाला. काय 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 पंप आले की रे 100% लय दूर झालं. तर आपण निघलोय Jalgaon ला. झालं एक 10-15 मिनिटात आपण पोहोचू. मस्त दर्शनचे गाठ भेट घेऊ, त्याला शुभेच्छा देऊ. मग जरा थोडंसं फ्रेश वगैरे होऊन बाहेर जाऊ फिरायला, मस्त एन्जॉय करू 2-3 दिवस. इकडेच आहे आपण. आपला ब्लॉग फक्त कंटिन्यू बघत राहा, भरपूर एन्जॉय करायचा आपल्याला. आता सुरुवात झाली खरं तर, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा.
पुष्पा.
आपण ज्या खास व्यक्तीला भेटायला आलो होतो स्वतः आपल्या विषयी जस्ट 2 मिनिटात येईल. भरपूर वेळ वेट करायला लावला आम्हाला. चेहरा सुकून गेलाय आमचा फार थांबून.
तर आम्हाला त्या गाडीची भीती होती, ती गाडी पुढे चाललेली आहे.
राहू दे, तड पडते जरा गाडी.
Happy birthday.
कुठल्या खिडक्या मग?
तर आपल्या स्पेशल व्यक्ती आणि स्पेशल बर्थडे बॉय आपला cutest boy in the world, आमची दर्शू डार्लिंग, दर्शू बेबी चा बर्थडे, त्यामुळे आम्ही इकडे आलोय खास. आणि खास रिझन तेच होतं आपल्या इकडे यायचं, त्यामुळे आपण इकडे आलोय. आता थोडंसं फ्रेश वगैरे होतो आम्ही आणि नंतर मग रेडी फॉर तुम्हाला बोलायला. माझा चेहरा नंतर लावा.
गाड़ी जल्दी निकाल फटाफट. अभी किधर जाने का अपने को?
मेरे को अभी मोबाइल लेने जाना है.
आओ, पहले बर्थडे बॉय का बर्थडे गिफ्ट लेंगे, बाद में ऐसे घूमने को मैं नहीं. आप पहले देखते रहो आगे क्या चल रहा है. हाँ, आप देखते रहो कि अभी.
अभी बता देंगे तो बाद में.
हाँ, आप स्किप कर दोगे, हमें मालूम है. एकच नाही ते
काय हा माझी गाडी
पब्लिक अशा तऱ्हेने आपला शूट झालेला आहे मस्त दणदणीत. आणि लवकरच तुम्हाला ह्या पोस्ट बघायला भेटतील आपल्या दर्शनच्या, माझ्या आणि सोरो डार्लिंगच्या पोस्टला.
या मोबाईल मध्ये शूट केला.
नवीन फोनचे नवीन शूट टेस्ट होते आज, एकदम बेस्ट झाली. आणि लवकरच त्याची पोस्ट तुम्हाला बघायला भेटेल दणदणीत खणखणीत. चल बाय बाय.
उठा, उठा, उठा. उठा. हा. झोपायला संध्याकाळी झोपायचं आपल्याला. चला की जरा नियोजन लावायचं. नियोजन करा म्हणलं तर तुम्ही नुसतं हलवायचंच नियोजन. हा तर. यानं आधीच नियोजन करून ठेवायला लागलं.
दर्शन भाऊच्या बड्डेची तयारी. बड्डे बॉय कुठं आहे? हा गाणं लावू साऊंडला, दरवाजे ओपन ठेव वाटल्यास. कनेक्ट कर. साऊंड सिस्टीम बसवलेली आहे का तुझ्या गाडीत? बरं ठीक आहे, मग त्याच्या आहेत राहू दे, हाय याच्यात स्विफ्टला टाकू. ओपन राहू दे फक्त. भूपर बसवाय पाहिजे होता. Bye bye.
बारीकच आहे आपलं. हा, चला.
शॉर्टवर जाऊन बस की. अरे
पण हवा जाईल. नाही, त्याला पाठीमागचं पहिलं. राहू दे त्याला, थांब.
नाही, मी दाखवतो गँग.
चल चल, पैसे दिले.
हळू चल, पेटव दे.
सिगरेट ठेवायची का? सिगरेट ठेवायची का?
त्याच्या वरच काढलं नाही वाटतं, तुम्ही उलट लावलं वाटतं त्याला. त्याचा शर्ट जळला.
महत्वाचा नाही.
धर.
नाही बोललं, नाही बोललं. ओके की वास की. चलो ओके.
अरे भाई, असं नातं चालतंय.
एक नंबर.
मजा आला.
चालतंय, मग एक एक कॅन घे.
का कोठा बडा, कोठा बडा है उनका.
तर आपण चेकआउट केले, झालं सगळं. बड्डे रात्री मस्त एन्जॉय झाला. नंतर तिकडून आम्ही आलो, म्हणजे प्रवासामुळे खरं तर डोकं जाम झालं होतं, झोपच नव्हतं आम्हाला. त्यावर रात्री बड्डे केला, मस्त जेवण वगैरे केलो आणि येऊन झोपलो. तर आपण आज चेकआउट करतोय आणि निघतोय. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सबस्क्राईब जिंदाबाद. आणि ज्यांनी अजून फॉलो केलं नाही आपल्या इन्स्टा आयडीला, त्यांनी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन फॉलो करा पटपट आणि सबस्क्राईब करा. हॉटेल केवल. चलो बाय.